असा मस्त की मुळा तयार झाला आपल्या इथे. हे बघा. हे बघा, कोंबडीने मस्त छोटी छोटी अशी पिल्लं घातलीत. हे बघा. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, हा आपला आता कोकणात आल्यानंतरचा पहिलाच ब्लॉग आहे आणि आजचा आपला daily vlog असणार आहे. यामध्ये आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या gavcha bhajicha mala. तर हा गावचा आमचा bhajicha mala आमच्या काकीने कशा प्रकारे बनवला आणि तिथे कोणकोणत्या प्रकारच्या भाज्या लावल्यात ते तुम्हाला मी दाखवतो. बघा, घोरपड आणि खारुताई. घोरपड आतमध्ये गेली आता निघून. बघा कशी खारुताई चालले लपत छपत. तर मंडळी, आता आपण जाणार आहोत आमच्या इथे तुम्हाला लावलेल्या bhajicha mala दाखवायला. ह्या भाजीच्या मळ्यामध्ये काय काय आहे ते आता आपण पाहूयात. शेंगो किती गावलो वजा परत काय, चला आपला शेंगा भेटलेला आहे शेगल्याच्या.
लागला माझ्या शिराड बायका काय काम नाही तर माका दाखवलं.
घ्या, जा घेऊन जा.
हा फोटो काढ, त्याचा फोटो काढ आले सगळं. वर दाखव गो पाटकर फोटो काढ.
चला आता आपण तिकडे भाजीच्या मळ्यात जाऊया. तिकडे आई पण गेलेली आहे. हे बघा,
चला ना.
बाजूने अशा साड्या लावलेल्या आहेत, कारण गुरंढोरं आतमध्ये जाऊ नयेत आणि भाजीचं नुकसान करू नये यासाठी असं बाजूने कुंपण घातलेलं आहे. आणि हे आमचा गुरांचं कावण आहे, म्हणजे जो गोठा म्हटला जातो तो. आणि ही आमची रेडकं आहेत आणि ह्या आमच्या म्हशीने हे रेडकू घातलेलं आहे, सुंदर असं आहे बघा. आणखी एक गाय आहे, ती बाहेर गेली आहे चरायला, ती संध्याकाळी येईल दिवस मावळताना. आमच्या कोकणामध्ये अशी गुरंढोरं वर्षाचे 12 महिने बांधलेले नसतात, चरण्यासाठी ती बाहेर देखील जातात. बघा सुंदर असं आमचं रेडकू. बघा भाईगायचं नाव काय ठेवला? चंद्रा
चंद्रा
का उंदरा? काय नाव ठेवलं?
शिवानी. शिवानी
शिवानी. बघा आमच्या रेडकूचं नाव आहे शिवानी.
शिवानी.
आणि आता आपण जाऊया भाजीच्या मळ्यात. आणि ह्याला म्हणतात तणस.
आमची आजी आजी माझं रेडीचं
जो भात पिकल्यानंतर जे गवत उरतं ते अशा प्रकारे कोकणामध्ये आमच्या इथे रचलं जातं तणस.
आमचं बघ वासरा, त्याचं नाव काय शिवानी.
आणि ते जसं गुरांना लागेल तसं वडायचं आणि त्या गुरांच्या पुढ्यात टाकायचं.
व्हिडिओ
आणि इकडे आमची काकी म्हणजे आमची ताई, तिला आम्ही ताई म्हणतो, ती असं पाणी घालते बघा भाजीला. हा आमचा bhajicha mala. बघा मुळे लागले आहेत मस्त वेगळे.
ते गवार लागले.
आणि हा आहे लाल माठ,
आणि रेडकूचा फोटो काढला.
लाल माठाची भाजी, ही चवळी,
चवळी.
चवळीचं ह्या दाखवा ना.
हे बघा चवळी. आणखी काही गवार पण लावलं ना काय गवारीचं.
ही काय गवार, ही काय दाखवलं नाही माका पण वाटता.
आणि ही बघा, ही आहे गवार. हे बघा गवार लागले आहे त्याच्यावरती.
तिथे काय शी बरोबर नाही बाई बघ.
हे बघा ही गवार आहे.
धर.
माका चांगली गावली.
माका चांगली गावली.
बघा आमच्या वायग्यानं काढली.
तुका चांगली गावली.
काय काढलं ती?
भाज्यांची काढला नसतं.
गवार काढलं.
गवार नाही ती, चवळीची शेंग.
गवार नाही, चवळीची शेंग ती. काय ग पोरा. आणि हा बघा ही भेंडी लावली आहे.
ओ भेंडी नाही,
हे बघा भेंडी आलेली आहे मस्त
भेंडी झाली.
ही बघा पालेभाजी. इकडे पालेभाजी.
आणि असा हा आमचा
ती मोहरी, ती बघ. ती मोहरी.
मळा आहे भाजीचा.
टोमॅटो.
आणि हे टोमॅटोचं झाड आहे, ज्यावरती छोटे छोटे टोमॅटो लागलेले आहेत. हे बघा.
तुझा नवरा मुद्दाम भाजीचं बघ.
आणि ही काकडीची वेल आहे. काकडी लावली आहे, मुळा आता जवळपास मुळा तर तयारच होत आला आहे. आणि हा बघा घेवडा,
हरभरा पण आहे बाबू.
ओ हरभरा.
हरभरा म्हणजे काय झालं सांग?
हे पहा, हे पण हरभरा आहे.
ते काय बोलले तेव्हा
आधी साहेब जरा
बरोबर नको. घरीच नाही तुला गं.
वांगीचं झाड आहे.
बावड्या कसं झाला?
हे बघा, हे दोडक्याची वेल आहे.
इकडे.
बघा, ह्या पोरीचं आमच्या लग्न करायचं आहे. कोण पोरगा असेल तर सांगा हिला.
बघा.
<laughs> ह्या पोरीचं आमच्या लग्न करून टाकायचं आहे.
पडशील. अरे पाठीराव असता.
ओ गं बसा.
ओ बाय, गो तुझं आता लगीनच करून टाक्या.
तुझा कोण करता?
मागच्या टायमी मी बघले होते पण त्याका नाक नव्हता.
आजी कुल्फीवाले येले.
काढामुळे काय नाही. आधी तिकडे तिकडे हे का लागला ते मरतात त्यांका दिला. पाणी संपलं तर मग येऊचा नाही.
मुळा कसा मस्त की मुळा तयार झाला आपल्या इथे.
आज फिरतेला.
बघा,
राई.
अळू पण आहे. कोकणात तसं काय अळू लावायची गरज नाही, हे पण असं उगवलेलंच आहे.
मोहरी.
आणि ही आता समोरच आपल्याला दिसते ती आहे राईचं झाड, म्हणजे ज्याला मोहरी म्हणतात.
राई राई.
पिवळे पिवळे फुलं आहेत. हे बघा राईचं झाड.
हळू झाला.
आणि मंडळी हे बघा, तर याच्यामध्ये आम्ही कोथिंबीर पण लावलेली आहे आमच्या काकीने. कुठे कुठे अशी कोथिंबीर पेरलेली आहे. हे बघा, सुंदर अशी कोथिंबीर उगवली आहे. छोटे छोटे असे लाल माठ आहेत उगवलेले. आणि आता आमच्या आईची पाळी आलेली आहे पाणी घालायची. आणि हे बघा, हे एक रानटी झाड आहे. सुंदर अशी पांढरे पांढरे फुले आलेत आणि या झाडाला म्हणतात रानमोडी. असं म्हटलं जातं, हे झाड ज्या ठिकाणी असेल तिकडचं आजूबाजूचं रान उगवू देत नाही, फक्त त्या भागात ह्या झाडाचीच वाढ होते, बाकीचं रान मरून जातं. तर मंडळी, हा एक आपला कोकणातला पक्षी आहे. ह्याला आमच्याकडे स्थानिक भाषेत चिकाटा म्हणतात आणि ह्याला सात भाई देखील म्हटलं जातं. हा एकदम कळपाने असणारा पक्षी आहे, कळपाने असतात ते. बघा, कोंबड्याने कुठे अंडी घातलीत? इथे दोन. हे बघा, इथे एक बसली आहे. एवढं बघा, नाही, ही खुडूक झाले. खुडूक झाले म्हणजे आता रवणीवर बसण्याच्या लायकीचे झाले. हा आमचा गुरांचा वाडा आहे आणि तो आता पडकळीला आलाय थोडा. आणि ह्या इथे ना घोरपड येते, मुंगूस येतात, कावळे हे येतात. म्हणून कोंबड्या ना वेगवेगळ्या ठिकाणी अंडी घालतात. हे बघा, कोंबडीने अंड घातलेलं आहे. चलो बाई, हे पण इथे बसले आता. हे बघा, कोंबडीने मस्त छोटी छोटी अशी पिल्लं घातलीत. हे बघा, आमच्या कोंबडीचा पराक्रम बघा. अंडी दिसतात का?
कुठे अंडी घातलेत बघा, 6 अंडी घातलेत. बघा 3, 3, आणखी ही 3, 6, 8 आणि 9. आपल्याला आता 9 अंडे भेटलेत. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.